शिवसेना खासदारांची आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. उपराष्ट्रपती पद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावली आहे. सर्व खासदार रात्रीच दिल्लीमध्ये पोहोचलेत. उद्या होणारा उपराष्ट्रपती पद निवडणुकीमधल्या मतदानासंदर्भात सूचना सुद्धा या बैठकीमध्ये दिल्या जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत थेट दिल्लीमध्ये आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडे. उर्वशी, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि त्यासाठी आता दोन्ही बाजू या सज्ज झालेल्या आहेत, विरोधक आणि सत्ताधारी. आपापल्या सर्व खासदारांना योग्यता सूचना दिल्या जातात, कारण पसंती क्रमाने हे सगळं मतदान पार पडणार आहे. तसंच दुसरीकडे शिवसेनेनं सुद्धा महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. काय एकूण माहिती आहे?
नक्कीच नवी दिल्लीमध्ये आज मोठ्या प्रमाणात जी तयारी सुरू दिसतीये ती म्हणजे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी. मग ते दोन्ही गट म्हणा, इंडिया ब्लॉक म्हणा, इंडिया आघा आणि बरोबरच एन डी ए म्हणा, हे दोन्ही गट जे आहेत आपल्या आपल्या लेवलवर ह्यांनी तयारी सुरू केली आहे. आपल्याला माहिती आहे की कशा प्रकाराने उद्या जे आहे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जी आहे ती होणार आहे. त्यात आपण बघितलं तर इंडिया ब्लॉक आघाडीकडून जे आहे तीनशे चोवीस किंवा तीनशे तेवीस असे मत आहेत. तसंच सध्या जे दिसून येत आहेत, तसेच एन डी एचं आपण सांगितलं तर चारशे चोवीस असे मत सध्या दिसून येत आहे, ज्याच्याने आपल्याला कळून येतं की संख्यां संख्याच्या लेवलवर एन डी ए लीड करतं. आणि सध्या जी आहे आज अडीच वाजता इंडिया ब्लॉक आघाडीकडून मॉकपोल होणार आहे. संसदीय भवनात जे आहे त्यांना ब्रीफिंग दिली जाणार की नेमकं कशा प्रकाराने मॉकपोल होणार आहे. तसंच आपण अडीच वाजता हेही बघतो की नंतर त्यांचा हा मॉकपोल होणार आहे. साडेबारा वाजता श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे जे सगळे खासदार आहेत ते सगळ्यांना घेऊन एक पूर्ण महत्त्वाची बैठक घेणार आहे. ऑलरेडी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी आपला सपोर्ट जो आहे जाहीर केला आहे. तो सपोर्ट म्हणजे सी पी राधाकृष्णन यांना, एन डी एचे जे उमेदवार आहेत त्यांना, आणि बरोबरच जे पी नड्डा बरोबर पण एन डी एची बैठक आहे असं समजून येत आहे.
हम्म.
एक डिनर डिप्लोमसी पण प्लान्ड होती, पण ज्या प्रकाराने पूर ची हालत सध्या पूर्ण देशात दिसतीये त्याला लक्षात घेऊन जे आहे डिनर डिप्लोमसी सध्या कॅन्सल केली गेली आहे जे पी नड्डाच्या घरी आणि मल्लिकार्जुन खरगेच्या घरी.
हम्म.
मात्र निवडणुकांना घेऊन जी आहे तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे असं दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद उर्वशी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.